नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. राज्य निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली आहे. निवडणुकीच्या रणधुमाळीत पनवेल आणि रायगड जिल्ह्याचे राजकीय वातावरण कमालीचे तापलेले पाहायला मिळत आहे. राज्य निवडणूक आयोगाने नुकताच जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार राज्यातील बारा जिल्हा परिषद आणि एकशे पंचवीस पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा या ठिकाणी झाली आहे. त्यामध्ये अर्ज दाखल करण्याची सुरुवात सोळा जानेवारीपासून होणार असून एकवीस जानेवारी अर्ज दाखल करण्याची अंतिम तारीख या ठिकाणी असणार आहे. अर्जाची छाननी बावीस जानेवारी रोजी होणार असून सत्तावीस जानेवारी हा दिवस अर्ज मागे घेण्याची ही शेवटची तारीख या ठिकाणी असणार आहे. पाच फेब्रुवारी रोजी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदार राजा घरातून बाहेर पडणार आहे, तर सात फेब्रुवारी रोजी मतमोजणी होईल आणि पनवेल पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकांचे चित्र या ठिकाणी जाहीर होईल. पनवेल पंचायत समितीवर कोणता झेंडा फडकेल, कोणाच्या खांद्यावर विजयाचा गुलाल पडेल हे लवकरच या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. शहरी भागातील पनवेल महानगरपालिकेचे चित्र उद्या मात्र स्पष्ट होईल, पण याच पाठोपाठ आता ग्रामीण भागातील पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुका होणार आहेत. प्रमुख दोन लढती या निवडणुकामध्ये पाहायला मिळतील, महायुती आणि महाविकास आघाडी. तर दोन हजार सतरामध्ये रामशेठ ठाकूर आणि प्रशांत ठाकूर यांच्या भाजप प्रवेशानंतर दोन हजार सतराची पहिलीच निवडणूक जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या ठिकाणी पाहायला मिळाली होती, ती म्हणजे पंचायत समिती. या निवडणुकीत भाजपाला काही फरकाने अपयशाला सामोरे जावं लागलं होतं. म्हणजे केळवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाचे ज्ञानेश्वर दशरथ भगत, केळवणे पंचायत समितीमधून शेतकरी कामगार पक्षाच्या मनीषा मोरे, तर आपटा पंचायत समितीमधून तनुजा संजय टेंबे भारतीय जनता पार्टी यांचा विजय या ठिकाणी पाहायला मिळाला होता. तर वावंजे जिल्हा परिषद गटामध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या योगिता पारधी, वावंजे पंचायत समितीमधून शेतकरी कामगार पक्षाचे काशीनाथ पाटील, तर चिंध्रण पंचायत समिती गणातून शेतकरी कामगार पक्षाच्या वृषाली देशेकर या या ठिकाणी निवडून आल्या होत्या. तर नेरे जिल्हा परिषद गटात रेश्मा शेळके भारतीय जनता पार्टीकडून निवडून आल्या होत्या. आदे पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे भूपेंद्र पाटील, तर नेरे पंचायत समितीमध्ये भारतीय जनता पार्टीचे संजय राज पाटील हे या ठिकाणी विजयी झाले होते. तर वडघर जिल्हा परिषद मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाच्या पदीबाई ठाकरे, वडघर पंचायत समिती गणात भारतीय जनता पार्टीच्या रेखा म्हात्रे, तर करंजाडे पंचायत समितीमध्ये श्रावण भल्ला हे या ठिकाणी निवडून आले होते. तर पालीदेवद जिल्हा परिषद मतदारसंघात अमित जाधव भारतीय जनता पार्टीकडून, तर पा-, पालीदेवद पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्षाचे स्वप्नील भुजंग, तर विचुंबे पंचायत समितीमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या प्रणाली भोईर हे यांनी या ठिकाणी विजय मिळविला होता. तर गव्हाण जिल्हा परिषद मतदारसंघात शेतकरी कामगार पक्षाचे रवींद्र पाटील, तर वहाल पंचायत समितीमधून भारतीय जनता पार्टीच्या देवकी कातकरी, तर गव्हाण पंचायत समिती गणातून भारतीय जनता पार्टीच्या रत्नप्रभा घरत या विजयी झाल्या होत्या. तर वावेघर गटात शेतकरी कामगार पक्षाचे राजू पाटील, पोंजे पंचायत समितीमधून काँग्रेसचे वसंत काठावले, तर गुळसुंदे पंचायत समितीमधून शेतकरी कामगार पक्षाचे जगदीश पवार हे या ठिकाणी विजयी झाले होते. तर पळस्पे जिल्हा परिषद मतदारसंघातून शेतकरी कामगार पक्षाच्या राजश्री एकनाथ भोपी, पळस्पे पंचायत समितीमधून काँग्रेसचे भरत म्हात्रे, तर कोण पंचायत समितीमधून शेतकरी कामगार पक्षाच्या कविता सीताराम पाटील ह्या या ठिकाणी विजयी झाल्या होत्या.
तर एकंदरीत पनवेल तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद गट तर सोळा पंचायत समिती गण येतात. या झालेल्या दोन हजार सतराच्या निवडणुकांमध्ये पनवेल पंचायत समितीमध्ये महाविकास आघाडीला दहा जागा मिळाल्या होत्या. म्हणजे शेतकरी कामगार पक्षाला सात आणि काँग्रेसला तीन अशा ह्या दहा जागा होत्या. तर भारतीय जनता पार्टीला सहा जागेवरती समाधान मानावे लागले होते. तर आठ जिल्हा परिषद मतदारसंघापती पैकी शेतकरी कामगार पक्षाला सहा आणि भारतीय जनता पार्टीला दोन जागा या ठिकाणी मिळाल्या होत्या. म्हणजेच पनवेल पंचायत समितीवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकला होता. आता होणारी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची निवडणूक अतिशय अटीतटीची होणार असून वर्षानुवर्ष शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात असलेल्या पनवेल पंचायत समितीवर नव्याने भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकणार का याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिलं आहे. तर महाविकास आघाडीचा झेंडा कायम ठेवण्यासाठी महाविकास आघाडीला मोठे प्रयत्न करावे लागणार आहेत, हे आपण पाहणार आहोत. आपण जर आमच्या या चॅनलला नवीन असाल तर राजकीय विश्लेषण आणि घडामोडी पाहण्यासाठी आमच्या Vedh Vikasacha या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.